नमस्कार.
नमस्कार.
तर आपलं नाव सांगा.
माझं नाव जितेंद्र बाळासाहेब घोरपडे. मुक्काम पोस्ट जामखुर्द, तालुका कोरेगाव.
अच्छा, तुम्ही व्हॉट्सअपचा प्लॉट बघायला आले, तर प्लॉट बघायला आल्यानंतर काय वाटलं आणि येण्यापूर्वीची तुमची मानसिकता काय होती?
हे प्लॉट बघायला जायचं होतं म्हणून मला 2 दिवसापूर्वी सांगितलं. मी काय म्हटलं, हे बाबा सर्वसामान्य प्लॉट असतात, आपण त्या पद्धतीचं असते. पण मी इथं आल्यानंतर बघितलं तर पानापेक्षा फळं जास्त आहेत. आणि कॅनोपी एक नंबर आहे. अजिबात कुठं थ्रिपचा कुठंही नामोल्लेख पण नाही करता येत इथं. थ्रिपचा असं ह्या प्रकारे इथं हे आहे. आणि कळी पण चालू आहे, फळाचं सेटिंग चांगलं झालेलं
अच्छा, तुम्ही आता किती लांबून प्लॉट बघायला आले?
आहे. जवळजवळ 130 किलोमीटरच्या आसपास असेल.
एवढं लांबून प्लॉट बघायला आले.
हो.
बरं, आता <clears throat> तुमच्या भागात टोमॅटो घेतलं जातं का?
हो, आमच्या भागात पण भरपूर टाइम.
बरं, हीच व्हरायटी घेतली जाते का?
हो, ही व्हरायटी, पण आता ह्या ह्या सीझनला ही व्हरायटी नाही आहे आपल्या तिकडे.
नाही येत?
नाही.
अच्छा.
ह्या सीझनला ती व्हरायटीच येत नाही तिकडे.
येत नाहीये, पण इथं आले.
इथं एक नंबर, तेच महत्वाचं आहे की ही व्हरायटी ह्या सीझनला इथं आली आहे.
बरं, अजून काहीतरी वाक्य बोलला की काय तर तुमचं काहीतरी लो आहे, काहीतरी झालं, ते काय झालं नेमकं?
नाही, मला थोडंसं हे होतं, मी इथं आल्यानंतर बघितल्यानंतर मी पूर्णपणे सफिशियंट झालो की खरोखर एक नंबर टेक्नॉलॉजीचा उपयोग इथं हे झालेला आहे.
अच्छा, म्हणजे येण्याच्या पूर्वी थोडंसं काहीतरी कन्फ्यूज होता की काय असणार आहे, कसं असणार आहे, सर्वसामान्य असणार आहे, काय जाऊन एवढं लांब बघायचं आहे, बरोबर?
कन्फ्युज होतो.
पण 130 किलोमीटर लांबून बघायला आले तर तुम्हाला कसं अप्रतिम प्लॉट बघायला भेटला का?
हो, एक नंबर प्लॉट बघायला भेटला आणि त्याच्यातून स्वतःला ऊर्जा निर्माण झाली. आल्यानंतर बघितल्यानंतर सगळा प्लॉट फिरून बघितला मी. एक नंबर प्लॉट आहे.
ओके, तुम्ही तुमचा अनुभव शेअर केला त्याबद्दल आपल्या संपूर्ण टीमकडून तुमची इथं आभार करतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.